नमस्कार. पंचपाळी दुर्गामाता मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सगळ्या आपल्या प्रसारमाध्यमाच्या अ, सगळ्या संचालकांना मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या पंचपाळी दुर्गामाता मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं वर्षभर अनेक उपक्रम राबवले जातात, ज्याच्यामध्ये आम्ही परंपरा ही अ, टिकवतो आणि संस्कृती जपतो या घोषवाक्यानुसार सगळ्या आपल्या भारतीय महाराष्ट्रीय संस्कृतीनुसार असणारे अनेक कार्यक्रम, मग ते धार्मिक असू देत, सामाजिक असू देत, आध्यात्मिक असू देत, हे सगळे कार्यक्रम आम्ही घेत असताना यावर्षी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मंगळागौर.
मंगलमूर्ती विघ्नहराया, मंगलमूर्ती इंद्रावरी, मंगळा गौरी कुमारीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया.
या मंगळागौरीची जे पारंपरिक गाणी असतात त्या गाणं गाण्याच्या माध्यमातून महिलांच्या शरीराला चलनवलन मिळतं आणि एक प्रकारचा व्यायाम त्यांना मिळत असतो. अशा प्रकारच्या या मंगळागौरीच्या स्पर्धा आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भोंडला स्पर्धा प्रथमतःच आपण या हौदामध्ये घेत आहोत, त्या या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि होम मिनिस्टरसारखा एक कार्यक्रम.
तो पहिला मान तुमचा. आणि सगळ्यांनी चीअरअप करायचंय, बसलेल्यांनी टाळ्या वाजवायच्या. काय स्वतःचा फुगा वाचवायचा आणि दुसरीचा फोडायचा. ज्या शेवटला पाच जणी राहतील त्या विजेता. ओके, कळाला गेम सगळ्यांना? उजव्या हातातच फुगा पाहिजे, उजव्या हातात फुगा आणि डाव्या हातात टूथपिक.
रेडी सगळ्या? सुरू करूयात. स्टार्ट.
या ठिकाणी आपला राबवला जातोय. अशा प्रकारचे अनेक उपक्रम असतील, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आता फिजिओथेरपीचं शिबिर आहे जे मोफत आहे, याच्यामध्ये त्यांची सगळी तपासणी होईल आणि जे स्नाय स्नायूंचे दुखणे असतील, सांध्यांची दुखणे असतील, हाडांची दुखणे असतील, याच्यासाठी मार्गदर्शन करणारे आमचे फिजिओथेरपिस्ट तज्ज्ञ या ठिकाणी येणार आहेत. रक्तदान शिबिर आपण घेत असतो, त्याच्यामध्ये आजपर्यंत हजारो बाटल्या रक्तांचं संकलन आपण केलेलं आहे. आणि मग शालेय शिक्षण साहित्याचं वाटप गरीब गरजू विद्यार्थ्यांना असेल किंवा पोस्टमॅनना रेनकोट वाटणं असेल किंवा अपंगांना तीन चाकी सायकलचं वाटप असेल, अशा पद्धतीचे अनेक उपक्रम राबवत असताना आपण आपले नवीन वर्ष हे चैत्रशुद्ध प्रतिपदेला संपन्न करत असतो, गुढी उभी करून आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन. अशा पद्धतीचे उपक्रम या माध्यमातून राबवत असताना लवकरच आपल्या या मंदिरामध्ये श्रीमंत छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती, प्रसंगावरती, शौर्यावरती, पराक्रमावरती, साहित्यावरती आधारित अशी शिल्पसृष्टी ही लवकरच साकारली जाणार आहे. आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की या शिल्पसृष्टीसाठी आपण सहकार्य करा. धन्यवाद.